तुमच्या पण सोबत असं कधी होतं का, जेव्हा आपण फर्स्ट टाईम डोसा, चपाती, भाकरी काही पण करतो तर पहिलं हे खराबच होतं, म्हणजे खराब म्हणजे निघतच नाही. आणि पहिल्यांदा माझा डोसा पहिला जो मी बनवला आहे तर असा पूर्ण अख्खा निघालेला न तुटता, तर इतका आनंद झाला की काय सांगू. तर मस्त मी बटाट्याची चटणी, खोबऱ्याची चटणी आणि डोसे बनवले.
कसं झालंय खरं?
तर ह्यांचं रिॲक्शन बघा काय बोलतायत ते.
केवढं छान.
100 out of 100.
हां का, खावा मग. मला हे मगाशीच म्हटले की आपण आज बाहेर जाऊ, म्हणजे दिवाळी जवळच येते, काहीतरी शॉपिंग करायला जाऊ बोलले. आणि स्वतः मात्र रेडी झाले नाहीत, मस्त बसलेले आरामशीर. आणि मला म्हणे की तू रेडी हो. मग मी रेडी होऊन काहीतरी अर्धा घंटा झालं तरी पण हे अजून रेडी झालेले नाहीत. माझी मम्मी पण असंच करते, कुठं जायचं म्हटलं की रेडी व्हायला सांगते आणि स्वतः मात्र रमत गमत टमत असंच रेडी होते. तर ह्यांचं पण असंच चाललंय. खूप खूप मला इतका राग येतो ना, ते बघा चोरून बघतायत त्यांनी. तर इथे तुम्ही बघू शकता नवरात्री निमित्त इथे ठिकठिकाणी जे देवींचे मंदिर होते तिथे एकदम मस्त असं छान लाईटिंग लावलेली, एकदम मस्त सगळीकडे जिकडे तिकडे बघेल अशीच लाईटिंग होती. खूप छान करतात इकडे मोठं. आणि इकडे रेल्वे येत होती म्हणून ते काय म्हणतात त्याला नाही माहिती, तर ते थांबावं लागलं. तर इथे आम्ही आलो आहे, जवळच एक अनुटेक्स मॉल म्हणून आहे, तर तिथे आलो आहे. बघूया मला काय आवडतं का तिथे. सगळंच भेटतं इथे, सोन्यापासनं सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या मोठ्या वस्तू, सगळं जे जे लागतं ते ते भेटतं. तर इथे ही गाडी पार्क करते. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे लाईटिंग लावलेली आहे. जसं आपल्या महाराष्ट्रात दिवाळीला सगळ्या दुकानावरती सगळं लाईटिंग वगैरे लावतात, तर इथे दसरा खूप मोठा करतात म्हणून मस्त असं सगळीकडे लाईटिंग लावलेली. तर इथे बघू शकता साड्या बघते, मला साड्या तर काही आवडल्या नाहीत, तर म्हटलं खाली जाऊन परत ड्रेस बघावे, ड्रेस आवडतात का, कारण मला कुर्ती घ्यायची होती. साड्यामध्ये तर काय आवडलं नाही आणि मला भरपूर साड्या आहेत आणि ते घालणंही होत नाही, तर साडीचं कॅन्सल झालं आणि परत ड्रेस बघायला गेलो. मला कुर्ती घ्यायची होत्या, तर जे आवडत होती तर ती माझ्या साईजचं नव्हतं, जे आवडलं ते साईजचं नव्हतं, म्हणून नेहमीसारखं दुकानातनं बाहेर पडले. तर म्हटलं शेवटी झुडिओला जावं, ते एकमेव ठिकाण माझ्या सगळ्यात आवडीचं आहे. तर तिथे पण कुर्ती बघितल्या, तर त्यातल्या काही मला एक पसंत पडल्या नाही. तर हे म्हणतात तुझी चॉईस तर एकच नंबर आहे, तुला कुठंही कुठल्याही दुकानात नेलं तुला काही आवडत नाही. मग शेवटी आम्ही तिथनं लिप बाम आणि लिपस्टिक घेऊन बाहेर पडलो. तर एका ठिकाणी आलो आहे, दादा घेऊन आलेत आम्हाला मोमोज आणि बर्गर खायला, तर तिथे खाऊन मस्त आम्ही घरी जाणार आहेत. भेटूया.